भिवंडी तालुक्यातील वालशिंद बाबदेवपाडा येथे माघी गणेशोत्सवानिमित्त सोरे परिवारामध्ये माघी गणेशोत्सव बाप्पाचे आगमन झाले होते. माघी गणेशोत्सव बाप्पाचे आगमन झाल्यानंतर सोरे कुटुंबियांच्या वतीने बाप्पाची पूजा आरती मनोभावे करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने बाप्पाचे दर्शन घेतले व महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी यशवंतदादा सोरे, संतोषदादा सोरे व संजयदादा सोरे यांच्या माध्यमातून सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील पार पडले. यावेळी यशवंतदादा सोरे यांनी माघी गणेशोत्सवाच्या सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देखील व्यक्त केल्या.
साई प्रतिष्ठान वालशिंद, भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण आणि माझ्या सोरे परिवारातर्फे मी सर्व महाराष्ट्रातील सर्व जनतेला माघी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा त्यांना सुख, समृद्धी, समाधान आणि चांगलं आरोग्य देवो अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आपण जर मागील काही वर्षापूर्वी पाहिलं असेल तर माघी गणेशोत्सव हा फार कमी प्रमाणात दिसत होता, परंतु म्हणतात ना, बाप्पा म्हणजे नवसाला पावणारा देव आणि प्रत्येकाची मनोकामना ते पुऱ्या कर पुऱ्या करतात. म्हणून आज परत अशा प्रकारचा गण माघी गणेशोत्सव हा गावात बऱ्याचशा ठिकाणी होत आहे. कारण याच्या मागचं कारण म्हणजे गणपती बाप्पांनी त्यांच्या मनोकामना पुऱ्या केल्या म्हणून. मी सर्वांना विनंती करतो की या निमित्ताने, गणपती उत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र येता, आपण मनातील द्वेष राग बाजूला ठेवून एक कुठला तरी नवीन संकल्प केला पाहिजे की आपण चांगल्या कामात हा हातभार लावला पाहिजे, समाजसेवेसाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. यासाठी मी बाप्पाजवळ प्रार्थना करतो की सर्वांना सद्बुद्धी देवो, सर्वांना चांगलं आरोग्य देवो. या परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना रोगापासून आता नवीन दोन तीन प्रकारचे जे जसं कोरोनासारखे काही आजार येत आहेत त्यापासून सर्वांना वाचवून एक सुरक्षित ठेव अशी मी बाप्पाच्या प्रार्थना करतो.
संतोष. हा, शुभेच्छा शुभेच्छा. कुठे?
मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.